आमदार आशुतोषदादा काळे यांच्या वतीने आयोजित संतपूजन व प्रभू श्रीराम महाआरती सोहळ्यासाठी घारी परिसरातील नागरिकांना निमंत्रण. याबाबत सविस्तर वृत्त असे की, अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी जाणारे परमपूज्य गुरुवर्य श्री रामगिरीजी महाराज, परमपूज्य श्री गुरुवर्य रमेशगिरीजी महाराज तसेच कोपरगाव मतदारसंघातील संत महंत व हरिभक्त परायण यांचे आमदार आशुतोषदादा काळे यांच्या वतीने संतपूजन व प्रभू श्रीराम महाआरती सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, कोपरगाव येथे हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे घारी येथील भजनी मंडळ व महिला मंडळाला निमंत्रण देण्यात आलेले आहे. या प्रसंगी सरपंच ठकूबाई रामकिसन काटकर, उपसरपंच अविनाश भाऊसाहेब खरात, सदस्य संदीप रंगनाथ पवार, कृष्णाबाई यमाजी पवार, संगीता उत्तम पवार, मनीषा रणजित जाधव, गायत्री मच्छिंद्र गायकवाड, काळू सोमा माळी, रामदास कारभारी जाधव, किरण हरिभाऊ पवार, शिवाजी पोपटराव जाधव, किसन विठ्ठल काटकर, संजीव गोकुळ गोदडे आदी उपस्थित होते.
आशुतोष दादा यांच्यामार्फत आज घारी गावात निमंत्रण पत्रिका देण्यात आली आहे. संतपूजन संत रामगिरीजी महाराज व संत रमेशगिरीजी महाराज यांचं होणार आहे. तरी आज त्यांनी भजनी मंडळाला निमंत्रण दिलेले आहे व बचत गट घारी यांना महिलांना पण निमंत्रण दिले आहे. तरी उद्या संध्याकाळी सगळ्यांनी 4:30 वाजता कोपरगाव या ठिकाणी संतपूजनास हजर राहावे एवढी नम्र विनंती.